नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग एकवीस. रिद्धीच्या मनाप्रमाणे तिचा वाढदिवस आश्रमात साजरा झाला. संध्याकाळी घरी हर्षने केक आणला आणि रिधाननेही. घे ग लवकर केक कट कर, रिधान म्हणाला. तुला काय गरज होती केक आणायची, रिद्धी म्हणाली. वेड लागलंय मला, गरज नसताना काहीही करतो. चल म्हटलं बाहेर जाऊ तर तेही नाही. टिपिकल काकूबाईसारखी वागतेस, रिधान बोलत होता. काकूबाई नको बोलूस मला. तर काय आजीबाई बोलू? हा तशी आजीबाईच आहेस म्हणा तू, रिधान आणखीनच चिडवत म्हणाला. इकडे आद्विक दोघांकडे डोळे मोठे करून बघत होता. रिधान, मी मारेन हा आता तुला, रिद्धी चिडत म्हणाली. मार, मी कुठे अडवलंय? मॉम बघ ना हा मला किती चिडवतो, तो वैतागत मंजिरीकडे तक्रार करत होती. रिधान कशाला त्रास देतोस रे तिला, मंजिरी म्हणाली. मावशी, मी काही त्रास देत नाही तिला. एकतर तिला बाहेर कॅफेमध्ये चल म्हटलं तर सगळे मित्रमैत्रिणी सेलिब्रेट करू तर तेही नाही, आणि आता केक घेऊन आलो तर त्यातही नाक मुरडते, रिधान म्हणाला. अरे तिला नाही आवडत तर आपण काय करणार? न आवडायला काय झालं मावशी? एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची मुलगी आहे आणि अशी लहान मुलासारखी बर्थडे सेलिब्रेट करते म्हणजे हसण्यालायकच आहे की नाही, रिधान बोलत होता. बर्थडे कोणाचा आहे? माझा ना, मग मी माझ्या आवडीने साजरा करीन. तुझ्या बर्थडेला म्हणते का मी घरीच थांबूया? नाही ना, रिद्धी म्हणाली. ओके, आता हा क क कट करणार आहेस की परत घेऊन जाऊ? रिधान आता वैतागला होता. दादा दीदी नसेल करत ती केक तर मी कट करू का? माझ्या आवडीचा फ्लेवर आणलास ना, परत नको नेऊ, आद्विक इवलासा चेहरा करून म्हणाला. हा चल ये, तूच कट कर. कशाला भांडताय रे, भांडल्याशिवाय तुम्हाला करमतच नाही का? अरुंधती म्हणाल्या. मी नाही ग, ही भांडकुदळ सारखीच भांडत असते माझ्याशी, रिधान म्हणाला. ती तुझ्याशी नाही तर आणि कुणाशी भांडणार? तो तिचा हक्कच आहे, मी त्याला काहीच नाही करू शकत, अरुंधती हसत म्हणाल्या. रिद्धी हसायला लागली. चला, तुमचा भांडणाचा कार्यक्रम संपला असेल तर केक कट करायचा, हर्ष नुकताच खाली येत म्हणाला. हो डॅड, आम्ही तुझीच वाट बघत होतो, रिद्धी म्हणाली. मी आणलेला केक कुठे आहे? फ्रीजमध्ये ठेवला आहे, थांब मी आणतो, आदू म्हणाला. आदू तू नको, मॉमला आणू दे. मॉमच आणणार आहे, मी तिला जराशी हेल्प करतो. हा माझाच मुलगा आहे ना, मगाशी पडल्यामुळे तर याच्या डोक्यावर परिणाम झालेला नाही, एवढा शहाण्यासारखा बोलतोय, हर्ष नाटकी चेहरा करत म्हणाला. सगळे त्याच्या बोलण्यावर खळखळून हसायला लागले. मला हसत आहात ना तुम्ही सगळे, आद्विक नाक फुगवून म्हणाला.
नाही रे, तुला कशाला हसणार, आम्ही आपले सहजच. तू ये माझ्याजवळ, केक आणेल तुझी मॉम, हर्ष म्हणाला. आद्विक हर्षकडे गेला. डॅड, दादानी आणलेला केक मी कट करणार आहे. दीदी नाही म्हणत होती केक कट करायला, तो मान हलवत म्हणाला. असं म्हणतोस, पण दादाला राग येईल ना, हर्ष म्हणाला. नाही येणार, तो परत घेऊन जाणार होता ना केक, आदू बोलला. हे त्यांचं भांडण चालू होतं म्हणून. बरं तू काप, चालेल, दीदी मदत करेल तुला, हर्ष म्हणाला. दुखतंय? हर्ष आद्विकच्या गालाला हात लावत विचारत होता. थोडंसं दुखतं, आद्विक म्हणाला. आता मस्ती कमी करणार का? हो डॅड, आता मी मस्ती करणार नाही, तो नकारार्थी मान हलवत म्हणाला. खरंच हा डोक्यावर पडला की अमेयनं भलतेच इंजेक्शन दिले याला, काहीच कळत नाही. हर्षच्या बोलण्याने रिद्धीला अमेयची आठवण आली. केक कापण्याचा कार्यक्रम झाला. घरच्या घरी साध्या अशा पद्धतीने वाढदिवस साजरा झाला. त्यानंतर हर्षने सगळ्यांना हॉटेलमध्ये जेवण करायला नेले. रिधानचे मम्मी पप्पाही तिकडेच आले होते. रात्री घरी आल्यावर रिद्धीची थकल्याने अभ्यास करायची अजिबात इच्छा होत नव्हती. ती झोपायचा प्रयत्न करत होती, पण झोपही येईना. यश एवढे दिवस तिच्या मागे पुढे करत असायचा, पण ती त्याला साधा भावही देत नव्हती. तो स्वतःसाठी तिच्या हृदयात थोडंसंही स्थान निर्माण करू शकला नव्हता. पण हा अमेय कुठला कोण माहीत नाही, पहिल्या नजरेतच भावला होता. त्याची ती बोलण्याची पद्धत, मदत करण्याची तयारी सगळंच आवडलं होतं तिला. दिसायला हँडसम तर होताच. त्याच्या विचारात कधी तिला झोप लागली कळलंच नाही. रिद्धीची फर्स्ट इयरची परीक्षा संपली. मार्क्सही चांगले पडले होते. यश तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अव्वलच आलेला. तसे सगळ्यांचेच रिझल्ट चांगले ला आल्याने सगळेजण खुशीत होते. सर्वांनी आज एक छोटीशी पार्टी ठेवली होती. यावेळी त्यांच्यासोबत गौरीसुद्धा होती. तिची आणि यशची आता चांगली जोडी जमली होती. सुरुवातीला यशने रिद्धीला जळवण्यासाठी म्हणून तिच्याशी मैत्री केली, पण हळूहळू तोही गुंतत गेला तिच्यात. गौरी तशी चांगली मुलगी होती, दिसायलाही आणि स्वभावालाही. दोघांची जोडीही सोबत छान दिसायची. संपलं बाबा एक वर्ष, आता कसं थोडं मोकळं मोकळं वाटतं, संकेत म्हणाला. चार वर्ष संपले की जास्तच मोकळं मोकळं वाटेल आणि घरातले नोकरी शोधण्यासाठी प्रेशर देतील ना, मग तर आणखीनच जास्त, यश बोलला. हो यार, हे तर मला लक्षातच नाही आले. म्हणजे आपल्या मागे आयुष्यभर टेन्शन राहणार तर, संकेत म्हणाला. आतापासून कशाला टेन्शन घ्यायचं, बघू ना पुढचं पुढं, नुपूर म्हणाली. हो गं, तुमचं बरं असतं. शिक्षण झालं की चांगला सेटल मुलगा मिळवायचा आणि नवऱ्याच्या भरोशावर मजा करायची, विहान म्हणाला.
काहीही काय बोलतोस रे? आजकाल मुली पण घरी बसत नाहीत. नोकरी किंवा बिझनेस करतात, समजलं? फक्त काही अपवाद असतात आणि त्यालाही कारणे असतात, रिद्धी म्हणाली. अगं तुझ्याबद्दल नाही बोलत आहे मी, बाकी मुलींबद्दल बोलत आहे. तुझा काय बाबा सेटल बिझनेस आहे, तोच चालवणार तू पुढे, विहान म्हणाला. मीही माझ्या एकटीबद्दल बोलत नाही. बघ ना, प्रत्येक ऑफिसमध्ये आजकाल जेवढे जेंट्स असतात तेवढ्याच लेडीजसुद्धा असतात. आणि घरी बसूनच नवऱ्याच्या भरोशावर मज्जा करायची असती तर आम्ही साधं बी ए बी एस सी शिकलो असतो ना, एम बी ए कशाला ॲडमिशन मिळवली असती, रिद्धी म्हणाली. बरोबर बोलतेस रिद्धी तू. या मुलांना काय समजणार गं आपल्या मुलींच्या अडचणी. एकतर लग्न कर म्हणून घरचे दबाव देतात. या मुलांना बरे आहे, यांच्या मताने होत असतं सगळं, प्राची बोलली. म्हणजे तुझ्याकडे आतापासूनच सुरुवात झाली तर, पायल म्हणाली. हो ना गं, स्थळं चांगली येत आहेत तर उरकून घेऊ म्हणतायत बाबा. पुढल्या शिक्षणाचं सासरचे बघतील म्हणाले. आणि त्यांनी परमिशन जर नाही दिली तर, नुपूर म्हणाली. मग काय, रांधा वाढा आणि उष्टी काढा, प्राची लहानसा चेहरा करत म्हणाली. अगं नाही करणार एवढ्यात, तू आतापासून टेन्शन कशाला घेतेस, रिद्धी म्हणाली. आज हिच्या घरी सुरू झालंय, एक दोन वर्षात सगळ्यांच्या घरी हेच चालू होणार. आपल्या मनाने जगायचं, करिअर करायचं हे दहा पंधरा टक्केच मुली करू शकतात, पायल म्हणाली. अरे तुम्ही विषय कुठल्या कुठे नेताय? मान्य आहे मुलींचे प्रॉब्लेम्स भरपूर असतात, पण मुलांचे काही कमी नसतात बरं. एकतर आजकाल नोकरी मिळवणे एवढं अवघड झालं आणि बिझनेस करण्यासाठी प्रत्येकाजवळ भांडवल आणि मार्गदर्शनही नसते. भरपूर स्ट्रगल असते आयुष्यात. त्यात एखादी जोडीदार निवडून ठेवली असेल तर करिअर सेट होतपर्यंत तिच्याशी लग्नही करू शकत नाही आणि तिचे लग्न दुसरीकडे होईल ही काळजी सततच असते, यश म्हणाला. तसेच सगळेजण गौरीकडे बघायला लागले. मी थांबेन यश तुझ्यासाठी आणि तुला लवकरच चांगली नोकरी मिळेल मला माहीत आहे, गौरी म्हणाली. बस असाच सपोर्ट हवा आहे मला, यश म्हणाला. तसे संकेतने सृष्टीकडे बघितले आणि रोनकने पायलकडे. बघ गौरी बोलली तरी पण सृष्टी तर बोलायलाही तयार नाही, संकेत म्हणाला. अजून घरी सांगितल्यावर काय रिॲक्ट करतील हे सुद्धा माहीत नाही आणि मी कुठल्या भरोशावर तुला वचन देऊ सांग बरं, सृष्टी म्हणाली. बस करा रे ते टेन्शनचे विषय. परीक्षा झाली, सगळे चांगल्या मार्कांनी पास झालो, त्यासाठी आपण इथे पार्टी करायला आलोत ना, मग टेन्शनचे विषय कशाला घेऊन मूड खराब करायचा? जो होगा वो देखा जाएगा. आणि आपण तसेही चांगले विद्यार्थी आहोत, काही ना काही अचीव करूच, नाहीतर रिद्धीच्या कंपनीत जाऊ जॉब मागायला, विहान म्हणाला. माझे डॅड मलाच जॉब देतात की नाही कुणास ठाऊक, रिद्धी म्हणाली. देतील गं, देतील, नाही तर सांगतील कुणाला, यश म्हणाला.
बरं, मी काय म्हणतो, एखादी छोटीशी ट्रीप अरेंज करायची का? संकेत म्हणाला. नको बाबा, मागच्या वेळेस काय झालं माहीत आहे ना? आस्था म्हणाली. अगं ती ट्रेकिंग होती, आता आपण ट्रिपला जाऊया, विहान म्हणाला. ट्रीप असली किंवा ट्रेकिंग असली काय फरक पडतो? तुमचे स्वभाव तर तेच आहेत ना, मारामारी करायचे, नुपूर म्हणाली. एखाद्या वेळेसच होतं होतं तसं, नेहमी थोडंच होणार आहे, यश म्हणाला. काय झालं होतं मागच्या वेळेस मला सांगा ना. गौरीला अजून काहीच माहीत नव्हते. काही नाही गं, दुसऱ्या ग्रुपची मुले मुलींची छेड काढायला बघत होते, तर यशने एका मुलाला मारले. चांगलीच मारामारी झाली होती तेव्हा, पायल म्हणाली. ओ गॉड. अगं गौरी, एवढं टेन्शन घेण्यालायक नाही काही झालं. या मुली ना भित्र्याच असतात, यश म्हणाला. कुणाला भित्र्या म्हणतोस रे, आला मोठा बहादूर, रिद्धी म्हणाली. तुला नाही म्हणालो बाई, माहीत आहे ना मला तू झाशी राणी आहेस, तेही ब्लॅक बेल्ट मार्शल आर्टवाली, यश हात जोडत म्हणाला. फालतू बडबड करून झाली असेल तर ट्रिपचं ठरवायचं का? कोण कोण येणार आहे तयार आहे यायला? संकेत म्हणाला. मुलं तर सगळेच तयार होते. आस्था, नुपूर, पायल, गौरी, प्राची या सगळ्याच तयार झाल्या. ए ब्लॅक बेल्टवाली, तू का गप्प आहेस? तू नाही येणार का ट्रिपला? रोनक म्हणाला. नाही रे, मला जरा काम होते, मी नाही आले तर नाही का चालणार? रिद्धी म्हणाली. अजिबात चालणार नाही, रिद्धीशिवाय ट्रिप तरी पूर्ण होऊ शकते का? यश म्हणाला. गौरीला मात्र यशचे बोलणे आवडले नाही. त्याला फक्त आपल्या न येण्याने फरक पडावा असं तिला वाटत होतं. अगदी बरोबर रिद्धी, तुला यावेच लागेल, नाहीतर ट्रिप कॅन्सल, रोनक म्हणाला. पायल आणि बाकी सगळ्या मैत्रिणींनी त्याला दुजोरा दिला. ठीक आहे, येते मी, पण जायचं कुठे ते तर सांगा, रिद्धी म्हणाली. माथेरान, पायल म्हणाली. आस्थालाही पटले. नाही नाही रे, बोरिवलीला जाऊया, जंगल सफारी, संकेत म्हणाला. सृष्टी नुपूर त्याच्या साईडने होते. जंगल नको, त्यापेक्षा लोणावळा ठीक राहील, विहान म्हणाला आणि ते रोनकला पटले. अलिबागला जाऊया, यश म्हणाला. हां, हे ठीक राहील, रिद्धी म्हणाली. तसे सगळेच अलिबागला जायला तयार झाले. गौरीला मात्र इथेही यशचे आणि रिद्धीचे एकमत असणे खटकले. ती काहीच न बोलता तशीच गुपचूप बसलेली होती. गौरी, तुला काय झाले? तुला नाही आवडले का अलिबागला जायला? आस्था म्हणाली. नाही, ठीक आहे, मी तर यशसोबत कुठेही जायला तयार आहे, गौरी म्हणाली. ये हुई ना बात, मज्जा आहे बाबा एका जणाची, रोनक यशकडे तिरपा कटाक्ष टाकत म्हणाला. मग तूही कर ना, तुला कोणी अडवले? साधा प्रपोज करायला घाबरतोस? यश पायलला ऐकू जाणार नाही एवढ्या कमी आवाजात रोनककडे बघत म्हणाला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.